बाला साहब ठाकरे के सिद्धांतों को छोड़ा था, झूठ फरेब कर कर मुख्यमंत्री बने थे, वो उद्धव ठाकरे जी को आपने उनकी जगह बताने का काम किया।
उद्धव ठाकरे साहेबांना दगाबाज म्हणणं हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा अपमान आहे, ज्या बाळासाहेब ठाकरेंच्या नावावर तुम्ही पोट भरताय अजून.
आता दगाबाजीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये कोणी चालू केलं हे सर्वांना माहित आहे की भारतीय जनता पार्टीने दगाबाजीचं राजकारण महाराष्ट्रात चालू केलं.
आणि उद्धवजी आमच्यासोबत होते, पंचावन्न टक्के निवडून आले. म्हणजे एवढं बहुमत असताना ते काँग्रेसकडे जाऊन बसले. स्वर्गीय बाळासाहेबांच्या सगळ्या विचारांना तिलांजली दिली. गद्दार नाही म्हणायचं, पाठी थोडा बसलं नाही म्हणायचं, काय म्हणायचं, प्रामाणिक म्हणायचं.
आधी केंद्रात आणि मग राज्यात भाजप सत्तेत आली. राज्यात भाजपचे फडणवीस मुख्यमंत्री झाले, पण तरी महाराष्ट्रात येऊन amit shah यांनी sharad pawar आणि उद्धव ठाकरेंवर कडाडून टीका सुरूच ठेवली आहे. यावर amit shah बोलले ते बरोबर आहे असं राज्यातले भाजपचे नेते म्हणतायत. तर amit शहांच्या टीकेला खासदार संजय राऊत आणि राष्ट्रवादीचे अनिल देशमुख यांनी प्रत्युत्तर दिले. उद्धव ठाकरेंना दगाबाज म्हणणं हा बाळासाहेब ठाकरेंचा अपमान असल्याची टीका राऊतांनी केली आहे. तर पवारांवर केलेल्या टीकेला अनिल देशमुखांनी प्रत्युत्तर दिले. दगाबाजीचं राजकारण भाजपनं सुरू केलंय असा आरोप देशमुखांनी केला. पाहूया नेत्यांचे वार पलटवार या व्हिडिओतून. केंद्रीय गृहमंत्री amit shah हे भाजपच्या अधिवेशनासाठी काल शिर्डीत आले होते. यावेळी त्यांनी sharad pawar आणि उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा साधला. sharad pawar यांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये सुरू केलेले आणि उद्धव ठाकरे यांनी दोन हजार एकोणीस मध्ये केलेले विश्वासघाताचे राजकारण महाराष्ट्रातील मतदारांनी जमिनीखाली वीस फूट गाडून टाकलं असं म्हणत amit shah यांनी महाविकास आघाडीवर जोरदार हल्लाबोल केला. ते म्हणाले, उद्धव ठाकरेंनी दोन हजार एकोणीसला विचारधारा सोडली, लबाडी करून ते मुख्यमंत्री झाले, पण मतदारांनी त्यांना जागा दाखवली असा घणाघात शहांनी केला. तर पवारांचं दगाफटक्याचं राजकारण लोकांनी वीस फूट गाडलं असं शहा म्हणाले.
महाराष्ट्र की विजय ने उन्नीस सौ अठहत्तर से sharad pawar जी ने जो दगा फटका की राजनीति शुरू की थी, उसको बीस फुट जमीन में दफनाने का काम आप लोगों ने किया। उद्धव ठाकरे जी ने हमारे साथ जो द्रोह किया था, दो हज़ार उन्नीस को विचारधारा छोड़ी थी और बाला साहब ठाकरे के सिद्धांतों को छोड़ा था, झूठ फरेब कर कर मुख्यमंत्री बने थे, वो उद्धव ठाकरे जी को आपने उनकी जगह बताने का काम किया है।
यावर उद्धव ठाकरे आणि शरद पवारांवर टीका करणं ही भाजपची रोजीरोटी असल्याचा टोला खासदार राऊतांनी लगावला. ठाकरेंना दगाबाज म्हणणं हा बाळासाहेब ठाकरेंचा अपमान असल्याचंही राऊतांनी सुनावलं.
माननीय उद्धव ठाकरे ही भारतीय जनता पक्षाची रोजीरोटी आहे.
ही त्यांची रोजीरोटी आहे. दगाफटका कोणी केला? गद्दारांना सोबत घेऊन आपण सरकार बनवलंय आणि आपण दगाफटक्याच्या गोष्टी करता. या देशामध्ये गद्दारीला जर कोणी खतपाणी घातला असेल, बेमानी, घटनाबाह्य कामांना, तर ते भारतीय जनता पक्षानं, खास करून नरेंद्र मोदी आणि amit shahनी घातलेलं आहे. आणि हे amit shah स्वाभिमानी महाराष्ट्रात येऊन बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेवर टीका करतात, माननीय sharad pawar साहेबांच्या पक्षावर किंवा त्यांच्यावर टीका करतात. उद्धव ठाकरे यांना दगाबाज म्हणणं हा बाळासाहेब ठाकरेंचा अपमान आहे. उद्धव ठाकरे, मी बोलतोय, उद्धव ठाकरे साहेबांना दगाबाज म्हणणं हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा अपमान आहे. ज्या बाळासाहेब ठाकरेंच्या नावावर तुम्ही पोट भरताय अजून, आणि हे महाराष्ट्रात येऊन बोलणं आणि त्याच्यावर टाळ्या वाजवणारे लोक तिकडे होते shirdiमध्ये, हा महाराष्ट्राचा अपमान आहे. sharad pawar साहेबांनी अख्खी हयात राजकारणात, समाजकारणात, सार्वजनिक जीवनात घालवली आणि त्याबद्दल मोदींच्या सरकारने त्यांना पद्मविभूषण हा किताब दिलेला आहे. दुसऱ्या क्रमांकाचा या देशातला सर्वोच्च नागरी पुरस्कार पद्मविभूषण हा त्यांच्या कार्याबद्दल दिला. त्यांच्यावरती महाराष्ट्रात येऊन सडक्या शब्दात वक्तव्य करणं हे भारतीय जनता पक्षाच्या महाराष्ट्राच्या नेत्यांना आवडलंय का? हा त्यांनी खुलासा करावा. कोणीतरी बाहेरचे लोक येतात, ते असतील आत पदावर, पदावर असतील ते, कोणी गृहमंत्री असेल, कोणी केंद्रीय मंत्री असतील, पण या महाराष्ट्राला एक स्वाभिमान आहे आणि ज्यांनी या महाराष्ट्र घडवलाय त्याच्यात हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंपासून अलीकडच्या काळात sharad pawar साहेबांपर्यंत अनेक नेत्यांचं योगदान आहे. तुम्ही आमच्या राज्यात येऊन अशा प्रकारे टीका करता, टीका करायला तुम्हाला कोणी अडवलं नाही, जी भाषा वापरता आणि समोर बसलेले गुलामांच्या अवलाद टाळ्या वाजवते, टाळ्या वाजवते, आ ज्यांनी या महाराष्ट्राने मराठी माणसाला ताट मानाने उभं केलेलं आहे, लाज वाटली पाहिजे टाळ्या वाजवायला.
ज्यांनी ज्यांनी जनतेसोबत दगाफटका केला, मग ते उद्धव ठाकरे, sharad pawar असतील, त्यांना जनतेनं जागा दाखवली, त्यांनी तसं केलं म्हणून amit shah तसं म्हणाले असं सांगत ते योग्यच बोलल्याचं बावनकुळेंनी म्हटलं.
अमित भाई असे म्हटलं असे म्हणाले की जे फोडाफोडीचं राजकारण या महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून सुरू होतं आणि मधल्या काळात दोन हजार एकोणीसमध्ये तर फोडाफोडीच्या राजकारणाने प्रचंड मनस्ताप महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात निर्माण झाला. दोन हजार एकोणीसमध्ये उद्धव ठाकरेंनी ज्या पद्धतीने आमच्याशी दगाफटका केला तो दगाफटका महाराष्ट्राला सहन झाला नाही आणि म्हणून महाराष्ट्राच्या जनतेने पुन्हा एकदा दोन हजार चोवीसचं सरकार देताना स्थिर आणि मजबूत सरकार दिलं. आतापर्यंतच्या इतिहासातला सर्वात मोठा मॅन्डेट महाराष्ट्राच्या जनतेने का दिला?
की महाविकास आघाडीने ज्या पद्धतीने फोडाफोडी आणि दगाफटकाचं राजकारण केलं त्यामुळं जनतेने आम्हाला आशीर्वाद दिला.
तर काँग्रेस कुणी फोडली? शिवसेना आमच्या सोबत होती, त्यांना कुणी नेलं? त्यांना गद्दार नाही म्हणणार का? असा सवाल करत अमित भाई बरोबर बोलले असं गिरीश महाजन म्हणाले.
पवार साहेब तर या सगळ्या फोडाफोडीच्या विद्यापीठाचे कुलगुरू आहेत. मी मागे सांगितलं, आपल्या आपल्याला सांगितलं, किती सांगितलंय. खरं ही सुरुवात त्यांनीच केलेली आहे. आज त्यांचं घर फुटलं म्हणून त्यांना वाईट वाटतंय, पण याची सुरुवात कोणी केली? काँग्रेस फोडण्याचं काम कोणी केलं? ते मुख्यमंत्री कसे झाले आपल्या समोर आहे. आणि उद्धवजी आमच्या सोबत होते, पंचावन्न टक्क्याचे निवडून आले, मध्ये एवढं बहुमत असताना ते काँग्रेसकडे जाऊन बसले. स्वर्गीय बाळासाहेबांच्या सगळ्या विचारांना तिलांजली दिली, पवार साहेबांकडे जाऊन बसले. मग त्यांना गद्दार नाही म्हणायचं, पाठी सुरू बसलं नाही म्हणायचं, मग काय म्हणायचं? प्रामाणिक म्हणायचं? अमित भाई जे बोलले ते बरोबर बोलले, ते सगळेच बोलतायत.
तर दगाबाजीचं राजकारण भाजपनं सुरू केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला, चिन्ह पक्ष दुसऱ्याला दिला, उद्धव ठाकरे यांचा पक्ष फोडला, sharad pawar यांचं राजकारण कुणीही संपवू शकत नाही असं सांगत अनिल देशमुख यांनी शहांच्या टीकेला प्रत्युत्तर दिले.
आता दगाबाजीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये कोणी चालू केलं हे सर्वांना माहित आहे की भारतीय जनता पार्टीने दगाबाजीचं राजकारण महाराष्ट्रात चालू केलं. सर्वात पहिले राष्ट्रवादी काँग्रेस आमचा जो पक्ष, sharad pawar साहेबांचा जो पक्ष होता तो फोडला, तो फोडून पक्ष दुसऱ्याला दिलं, चिन्ह दुसऱ्याला दिलं. त्याचबरोबर उद्धवजी ठाकरे यांचा जो पक्ष होता तो सुद्धा पक्ष फोडून तो पक्ष दुसऱ्यांना एकनाथ शिंदेना दिला, चिन्ह एकनाथ शिंदेला दिलं. कशा पद्धतीचं दगाबाजीचं राजकारण भारतीय जनता पार्टीमध्ये महाराष्ट्रात चालू आहे याची सर्वांना कल्पना आहे. आणि ज्या पद्धतीचं पवार साहेबांचं राजकारण संपवण्याच्या गोष्टी काही भारतीय जनता पार्टीचे नेते करतात, पवार साहेबांचं राजकारण कोणी संपवू शकत नाही. ठीक आहे, निवडणुकीमध्ये जय पराजय होत राहतो.
amit shah यांच्या या टीकेमुळे महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना सुरू झाल्याचं दिसून येत आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.